का नाही करायचं? अनेक गोष्टी आहे, अनेक परंपरा आहे, विविधता आहे. नाव ठेवायचं नाही. आपल्याकडे नुसते नाव ठेवते. प्रत्येकात मजा आहे, प्रत्येकात आनंद आहे, प्रत्येक सण आहे, महिन्याला सण आहे, महिन्या आहे, महिन्याला पुण्यतिथी आहे, त्याचा आनंद घ्या, त्याच्यापासून चांगलं करून घ्या ना. आम्ही नाव ठेवतो. ते व्हॉट्सअपचं कार्ड होतं गणेशरावनं, काय काय रोज येतं. एक काय येतं आपल्याकडे, ते ब्राह्मण समाजाला लई टार्गेट केलं जातं. त्याने आम्हाला लुटून खाल्लं, त्याने आम्हाला लुटून खाल्लं. काय लुटून खाल्लं मला कळतच नाही हो, कसं काय लुटून खाल्लं. तुम्ही घर बांधलं पंधरा लाखाचं, तुम्ही गेले गुरुजी मी त्या घरात राहायला कधी जाऊ? ते म्हणलं शुक्रवारी चार वाजता जाईन, दी दोनशे रुपये. त्याचं काय चुकलं हो? काय चुकलं काय त्याचं काय चुकलं? अरे आम्हाला अक्कल नाही, आम्ही अजून म्हणायलाच तयार नाही. त्याने लुटलं, त्याने लुटलंच म्हणतोय आम्ही, त्याने कसं काय लुटेन? बरं ते कुठं आलं तुमच्या घरी का बाबा तू कधी जातो म्हणाला, आम्हीच जातो. म्हणजे आमचा कमकुवतपणा, आमचा मूर्खपणा दुसरं ढकलाचं ही रीत पडली आमच्याकडे. असं नाही होत. आणखीन ह्याच्या पुढची गंमत सांगू, आमचे गुरुजी बसलेले आहे. आता बकरी जर वाघाच्या पिंजऱ्यात गेली तो काय म्हणून मला महाशिवरात्र आहे नाही म्हणणार ना हो. आणि असे वाघ असे जाळे, हा विषय जातीचा नाही आहे. एक जात आहे, एक हलकटाची जात, एक मध्यम हलकट, एक उच्च हलकट, आणि हे प्रत्येक जातीत आहे. त्यांची जात वेगळी आहे, पण आपण जातीचं वर्गीकरण वेगळं करतो. इथं बसलेले कोणच्या एका जातीचे नाहीये. खरं सांगू तुम्हाला, इथं बसलेले सगळे एकाच जातीचे म्हणून एका ठिकाणी बसले, हे आम्हाला कळण त्या दिवशी, तेव्हा आमचा विकास होईल ना. हाच मोठा फाल्ट आहे आमच्यात, वर्गीकरण वेगळं वेगळं करतो. चांगल्याची जात आहे ती चांगलीच राहणार आहे. एका बाजूनं वृद्धाश्रम खुलत आहे, एका बाजूनं आई वडिलांचे अनेक वर्ष असे कार्यक्रम करते. ही एक जात आहे ना चांगल्याची. म्हणून एक मला एक आता तुम्हाला एकच विनंती करायची, तुमची आमची जी जात आहे ना, हे वझं तुमच्या आमच्यावरच आहे. आणि आपण दरवाजा लावून बसतो ते करतील म्हणतो, होणार नाही. तुम्हाला आम्हाला पुढे यावं लागणार आहे, तुम्हाला आम्हाला हे करावं लागणार आहे. ज्यांच्याकडून होणारच नाही त्यांच्या भरोश्यावर आम्ही बसलो. आपल्याला त्यांनाही नाव ठेवायचं नाही, त्यांची जातच वेगळी आहे. सात हजार आमदार झाले म्हणते आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रात. किती? एका आमदाराने एका पंचवार्षिक योजनेत एका गावाचं कल्याण केलं असतं तरी सात हजार गावं झाले असते. मग जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, सरपंच, सभापती, पंचायत समिती हे तर कणू किती झाले पता नाही. काय बरं, एक तुम्हाला साधा प्रश्न विचारतो, याच्यातल्या कोणाला अक्कल नाहीये?
आहे कोणी मूर्ख? आहे हो. ते मूर्खाने आम्ही मूर्ख आहे का? आम्ही त्यांच्या भरोश्यावर बसलो. आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे ना, आपली आपण करा सोडू नको. म्हणून आपण आपलं काम करायचं. आम्ही आमच्यासाठी करू, आमचं पाहून लोक लाजतेन करतेन. काय करायचं आम्हाला? आमच्या दारात चार झाडं लावायची आमच्यासाठी. एका माणसाला चार झाडाचा ऑक्सिजन लागतो रोज, एका माणसाला. आम्हाला काय शिकवलं, या जगात माणूस जन्माला आला तर सगळ्यात आधी त्याला आईचं दूध लागतं. शंभर टक्के खोटं आहे. सगळ्यात आधी त्याला ऑक्सिजन लागतो आणि तो झाडातून मिळतो. आई मेली तरी पोरगं जगन, ऑक्सिजन नाही मिळालं तर जगणार नाही. आई मरावं असं आपलं म्हणणं नाही, झाड महत्वाचं आहे. आराम करून ना चार झाडं आयुष्यात ते कधी लावले नाही, पण जाताना चार क्विंटल घेऊन जातो. त्याला वड्याला फेकून द्यावं, त्याला कधी लावलं का म्हणा, विचारा त्याला, द्या ना फेकून. फळाचे लावा झाडं, पोरं फळं खातेन. मी गावगाव चार हजार गावात गेलो मी आत्तापर्यंत, पंधरा लाख किलोमीटर प्रवास झाला माझ्या गाडीत. मी म्हणलं कलाम साहेबांनी आम्हाला सांगितलं जाणार, शेवटपर्यंत जाणार. माझी शेवटची एकच इच्छा आहे, एवढं भाग्यवान नाही आपण, पण कलाम साहेब गेले तसंच जावं अशी माझी इच्छा आहे. काय लागत नाही आपल्याला जीवनात, दुसरं काय लागत नाही, काय घेणं नाही देणं नाही, कशाला काय पाहिजे, काय करता, डोक्याला ताण येतो माणूस. एकदा भुंग्यासारखं ती चक्रव्यूहात पडलं. माझं माझं तुम्हाला एक प्रश्न विचारू, आपण महात्मा गांधीची जयंती कधी साजरी करतो? बाबासाहेब आंबेडकरची आणि आपल्या आजीची? काय गंमत झाली बा. आज्यानं वाडा ठेवला, आज्याने वावर ठेवला, आज्यानं लग्न केलं आमचं. आजा आमच्या ध्यानात नाही, ते आमच्या ध्यानात आहे. याचं कारण असं आहे, ते लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाच्या आठवणीत राहिले. आमचा आजा वाट्याच्या पुढे जाऊ दगड ठोठो मेला, कधी नगरपालिकेची पट्टी भरली नाही, <laughs> कधी कोणाला सोयीनं बोलला नाही, याला कोण ध्यानात ठेवीन. मग आता आम्ही असा विचार करायचा आहे का आम्ही कोणासारखं जगायचं? आम्ही इथं जन्माला आलो कशासाठी? आमचं नेमकं काय काम आहे? येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही, कोणालाच नाही, सगळ्याला माहिती आहे. मग कशासाठी आलो इथं? मग आम्हाला साने गुरुजींनी सांगितले, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावी, जगी जे हीन आत्महत्या दलित तया जावो उठवा. आम्ही म्हणतो, करत नाही हो, करत नाही. काय लागत नाही हो. आमच्या गाडगेबाबाचं पोरगं वारलं, निरोप आला त्यांना एका गावात कीर्तन करीत होते. आता वारलंच म्हणे, मी आल्यावर कुठं जिंद करीन त्याला, घ्या मदत करून. कलाम साहेबाच्या घरी गेलो मी रामेश्वरला, नंतर त्यांच्या भावाला भेटलो, अजून मंजुरी करते. काय हो, काय उदाहरण काय पाहिजे मला? कलाम साहेब जास्त का भावले? मागचे तिन्ही जे नावं घेतले मी, तुकाराम महाराज, गाडगे बाबा, तुकडे, मी पाहिले नाही. आपले अनेक संत राष्ट्रपुरुष आपल्या देशात, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई, पण आपण नाही पाहिले. मी पाहिले कलाम साहेब पाहिले स्वतः, कळले ते. काय पाहिजे? लग्न नाही केलं आपल्यासाठी.
आम्हाला त्यांच्या धर्मातल्या दोन दोन बायका दिसतात, चार चार पोरं दिसते, पण कलाम साहेब बिगर लग्नाचे राहिले हे काहून दिसत नाही आम्हाला. म्हणजे काय पाहायचंय जे त्यांनी ठरवायचंय ना. मी चार पोरं दोन बायकाचं समर्थन करतो असं नाही, पण आम्हाला चांगलं दिसलं पाहिजे. वाईटावर का नजर जाते आमची? म्हणून चांगलं चांगलं पहा, आपल्या गावासाठी चांगलं करा, चांगलं पाणी प्या. पाच लिटर पाणी लागतं रोज पोटात. मी पहिलं आमच्या माझ्या इथे रोज दहा पंधरा महिला आजारी पडत होत्या. चौऱ्याण्णवला दोन दवाखाने होते, चौऱ्याण्णवला माझ्या इथे खाजगी. पण डॉक्टरचा बिल राग आहे मला. काही काही लोक दवाखान्याला भूषण समजत हो. दवाखाना ही भूषणाची गोष्ट नाही, दवाखाना असला पाहिजे, डॉक्टर असला पाहिजे तो वेगळा, पण चार दवाखाने गावात म्हणजे भूषण आहे असं नाही ते. चौऱ्याण्णवला दोन डॉक्टर होते माझ्या इथे, दोघं पळून गेले. दहा रुपये धंदा होत नाही, कोर बसतील तिथे. तुम्ही विचारून पहा, मी जेवढं बोलतो ते एकही शब्द खोटं बोलत नाही. आयुष्यात माझे दोन नियम आहे. एक, माझ्या पाचही मुलीची शपथ खाऊन सांगतो, एक, मी कधीच खोटं बोलत नाही. दोन, मी कधीच हरामाचे दहा रुपये खात नाही. दोनच गोष्टी आहे आपल्याकडं, तिसरं भांडवल नाही, काही लागत बी नाही. त्याच्यामुळे कुणाची भीती नाही, कुणाचा रागही नाही, कुणाचं मत्सरही नाही. आपल्या ज्यांना जेवढं होईल तेवढं आपलं खारुताईसारखं चिमण्याच्या वाट्यानं आपलं आपलं करत राहायचं. खूप लोकांनी समाजाने खूप मान दिला, खूप. नाही तर माझी इथं लायची आहे, उभं राहायची लायकी आहे का? नाही. का समाजानं उचललं? याचा अर्थ समाजाला चांगल्या गोष्टी लागत्या असं त्याचा अर्थ आहे ना. महाराष्ट्रातल्या सगळ्या पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्याचं ट्रेनिंग घेतलं मी यशदाला, सभापती अध्यक्ष, जेवढे पोरं आता सिलेक्शन होते ना M P S C U P S सीतून पुण्यामार्फत यशदामार्फत ट्रेनिंगला धाडते माझ्याकडे दोन दिवस. कलेक्टर झालेलं पोरगं जेव्हा सर म्हणतं ना मला, <laughs> त्याची चूक नाही बिचारायचा, तो त्याचा मोठेपणा आहे. पण मला असं कुठं गेलो कुठं आलो याचं काही कळतच नाही सर म्हणलं. आता आपल्याला त्याच्यातून एवढंच शिकायचं आहे पुन्हा पुन्हा की तुमचं काम तुम्ही मनापासून करा. सगळ्या राज्यात गेलो मी, मिटिंग घ्यायला जातोय, चित्रपट सृष्टीतले लोक असतील, सयाजी शिंदे असतील, नाना पाटेकर असतील, मकरंद नाना यांच्याशी भेटलो, बोललो, योग आला ना हो, या कामामुळे योग आला. अक्षय कुमार त्यांनी ते पिक्चर काढला होता टॉयलेट लव्ह स्टोरी, आम्हाला घेऊन गेले होते. एक दिवस आमच्याबरोबर राहिले झाशीला, झाशीला शूटिंग झाली होती. काय पाहिजे आपल्याला आणखीन लागतं काय माणसाला? ते उगं येड्याने करीत असेल तर. हा ना हो, काय मी ऐकलं होतं सिमेंटात खाल्ले, कोळशात खाल्ले, दगडात खाल्ले, आता संडासात बी खाते म्हणलं <laughs> जे हलकट झाले. <laughs> ते काय माणसं आहे का होते? कशासाठी खाते, कशासाठी काय करता तुम्ही? काय गरज नाही माणसाला, काय लागत नाही. पोटापुरतं असं पोटापुरतं करा.
जेवढं आपल्याच्यानं होईल दुसऱ्याचं करा, आपलंही करा, एकमेकाला नाव ठेवू नका. आपल्या देशात खूप चांगल्या गोष्टी आहे, खूप चालणं बोलण्यासारखं आहे, करण्यासारखं आहे. खरंच उशीर झाला, मला तुमच्याशी खूप गोष्टी किती वेळ बोलायला आवडलं असतं. मी एक दोन गोष्टी सांगतो आणि आटपून घेतो. यासाठी आपल्याला एक करणं हे एकमेकाला समजून घ्या, शेजाऱ्याला समजून घ्या, अधिकाऱ्याला समजून घ्या, पुढाऱ्याला समजून घ्या. त्याला कळत नसेल तर त्याला शिका. आपल्यापासून आपण प्रथा चालू करा. काय प्रॉब्लेम आहे? आपल्याकडे जनरली बाई लग्न होऊन पहिल्या दिवशी घरात येते, काय करते गृहप्रवेश करायला? काहीतरी है का नाही? इथे आहे का इथं दहा पाच माता भगिनी येणं बी ओलांडून आले असेल, कोणालाच माहीत नाही काऊन ओलांडून आले ते. मागचीने सांगितलं ठोकर म्हणून ये ना ठोकरला. बस साहेब, उद्घाटन बी कशाचं करते माहिती आहे? ठोकरा ठाकरेचं. <laughs> ठोकरा ठाकरेचं उद्घाटन केल्यावर कसं व्हायचं? त्याला नाव गोडच दिलं म्हणून नाही. द्या, ठेवा, करा, चांगलं आहे. अनेक प्रथा आहे त्या चांगल्याच आहे, आपल्याला कळत नाही म्हणून आपण नाव ठेवतो, हा खरा मुद्दा आहे. पण मला काय म्हणायचं आता का आपण त्याला नवी जोड द्या, जुन्या तर राहून द्या पण नव्याची जोड द्या. आम्ही दोन वर्षापासून काय केलं, पोराला सांगितलं की बाबा हो गृहप्रवेश करताना तुम्हाला तांब्या ओलांडाचा ओलांडा, पण त्याच्याबरोबर नवरा बायकोने एक झाड लावा दरवाजात, मग घरात जा. चालू झालं ते. एक म्हातारी आली तिथं, ती म्हणे चार वाजता टाईम होता, उन्हाचा टाईम, पोरीला खड्डं करू राहिले, पोरगं खड्डं करू राहिले, माती काढून राहिले, झाड लावून राहिले. पहिल्या दिवशी मला भासक्याचंच काम असेल ना नाही. म्हणलं हो आजी, मीच सांगितलं माझंच काम आहे ते, काय करा. पण हे नवीन निघालं. म्हणलं आता काय नवीन निघालं? म्हणलं हे गुजरातून आलं. <laughs> ते म्हणे काय आलं गुजरातून? म्हणलं पहिल्या दिवशी पोरांना झाडं लावलं दोघांना तर लेकरं बाळ जगत नाही तर जगत नाही. म्हातारी माती लोटू लागली. सत्य घटना आहे तुम्हाला, खरं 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 म्हणे. मग काय बिघडलं आमचं, एक झाड लागलं ना हो. नवीन प्रथा अशा करा, बुद्धिवंत शिकलेल्या लोकांनी काठी तर मोडली नाही पाहिजे, साप तर मेला पाहिजे. करा अनेक गोष्टी बदल करायला आम्हाला अनेक. तुम्हाला अजून एक सत्य घटना सांगतो मी. माझ्या इथे वड सावित्री पौर्णिमेला सत्तर वडे लावले मी, मी नाही लावले. ग्रामसेवकाला म्हणलं अरे उद्या वड सावित्री पौर्णिमा आहे, वडाचे रोप आण. ते म्हणजे साहेब वडाला लई जागा लागते ना, आपल्या गावात कुठं जागा आहे? त्याच्या डोक्यात फिट बसलं वड म्हणजे. म्हणलं आपल्याला लावायचे नाही, तू फक्त रोपं आण. ते म्हणे असं काय करतं, लावायचे नाही मग रोपं खायला. म्हणलं आण. आणलं रोपं, ग्रामपंचायत पुढे ठेवले, सत्तरच मिळाले. त्या नर्सरीतच तेवढे होते. लाऊडस्पीकर आहे असं दौंडी द्यायला गावात, त्याच्यात दौंडी दिली की उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे. आणि तुमच्यापासून शिकलो मी पाटील ते ते वडाचं. हा ना, तुम्ही मला किस्सा सांगितला, मी तो कृतीत आणला. तो किस्सा सांगायला एवढा वेळ नाही, पाटील पाटील लय भारी सांगते तो किस्सा. आणि अनाउन्सिंग केलं की बाबा उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, महिलांना वडाची पूजा करायला पाहिजे, त्याच्यासाठी वडा आणलेले आहे ग्रामपंचायतनं. वडाची पूजा करणं अतिशय पवित्र गोष्ट आहे, पण आपल्या आपल्या वडाची करा.
मी लाजलो नाही सांगायला, लाजलोच नाही. जे महिला भरभर आल्या तुम्हाला सांगा, सत्तर वडं अर्ध्या घंट्यात पुरले नाही, घेऊन गेले ते. लावा तिकडे तिकडे लावते कुठे, मला काय घेणं आहे त्याच्याशी. ज्या महिलाला पुरले नाही ते मला म्हणे दादा आमचे वड, म्हटलं तुमचे वड तिकडे कुठेतरी असते ना का, माझ्याजवळ काय वडा मिळा आले कशाचे. आम्ही ह्या लोक अज्ञानी असते ना असते, भावनिक असते ना असते, त्याचा समाजाच्या विकासासाठी फायदा घ्या ना. एकमेकाला नाव ठेवल्यापेक्षा का आम्हाला तरी कुठं वेद कळते, आम्हाला तरी कुठं संस्कृती कळते, नाही कळत, त्याचा अर्थ तरी कुठं कळतो, नाही कळत. मग एकमेकाला नाव ठेवल्यापेक्षा ते चांगलंच कसं घालता येईल, त्याला चांगल्याकडे कसं नेता येईल, असं आपण करायचं. अनेक गोष्टी अशा, अनेक कितीतरी गोष्टी. दर महिन्याला आम्ही त्याच्यासाठी अख्खं गाव एकत्र जेवण करतो. सगळ्या जातीपातीचे लोक प्रत्येक महिन्याला भंडारा असतो. सात दिवसात सप्ताह नाही आमच्या इथे, ते महिन्यालाच आपलं एक दिवस जेवायचं, वरगणी नाही फरकणी नाही, पंधरा पंधरा वीस वीस लोकांचा ग्रुप आहे, ते ग्रुपच एक कार्यक्रम ठेवतो, असं जेवण करतो, चाललंय. रस्ते चांगले आहे, झाडं चांगले आहे, पाणी अंडरग्राऊंड आहे, अनेक गोष्टी खूप खूप केलं आहे, तरी बी लोक नाव ठेवतच राहते, तो भाग वेगळा आहे. आणि एवढं सोपं आहे असंही नाही आहे, पण याच्यासाठी तुम्ही आई झाले तर त्रास बी होत नाही ना. आई व्हा, आई झाले की मग कायचा त्रास होत नाही. आम्ही आई होत नाही ना, आमचा मुख्य प्रॉब्लेम ते आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, समाजाला समजून घ्यायचे तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. खूप गोष्टी अशा आहे, खूपच लांबलं ते, मी आखाड्याला जातो आणखीन लांबतं ते. समजून घ्यायचा एक विषय असा आहे आपल्याला, आपण सगळ्यांनी एकमेकाला जर समजून घेतलं तर आपलं कसं चांगलं होईल. माझ्या जीवनातला एक समजून घ्यायचा किस्सा सांगतो, आटपतो. माननीय खूप मोठाले लोक बसलेले, मला लाज वाटते, सव्वा नऊ वाजले. मी सातवी शिकलेला आहे. मी सांगितलं माझी बायको माझ्यापेक्षा सात वर्गानं माग आहे. समजून घ्यायचा विषय तो सत्य घरातली घटना आहे. आणि आता ही नवीन पिढी बी फार बुद्धिवान निघाली, यांना सांभाळून घ्या. भयानक तेज पोरं आहे, दोन वर्षाचे चार वर्षाचे मी अनुभव घेतो, काहीच काही बी. तुमच्या बी सगळ्या घरात लेकरं बाळ आहे, वाद करायचा नाही, त्यांना समजून घ्या, चांगल्या दिशेने न्या. माझी एक नात आहे शेजारी, जरा हिंदीत बोलते ती, तिचं माझा सल्ला आहे, लय मी गेलो की तिच्यापाशी बसते, नात मुलीची मुलगी आहे, शेजारीच आहे, त्या पोरीनं बी मनानंच पटिलेलं आहे, त्याच्यामुळे शेजारी आहे. <laughs> हा ना, ती मला म्हणे पप्पा, म्हणलं पाहतो याच्यानं होत असलं तर तू मला काय प्रॉब्लेम नाही बाय, जमलं द्यायचं जमलं. मला आत्ता कळतं तिने का ते केलं. म्हातारी उठायच्या आधी तिच्या आधी तिनं तिनं तेव्हा विचार केला होता का पाची पाची दुसरीकडे जाते आणि मग कसं व्हायचं. मग बरं आहे ना आपलं जसं असेल तसं शेजारी कुठेतरी जायचंच आहे ना. लेकीची जात अशी असते, कळत नाही. जर मी तात्या झालो असतो सैराटमधला, तर आता भाकरीला मोतल झाला असतो. म्हणून आपण आपला विचार केला पाहिजे. आप-, तो जर समजून घ्यायचा विषय तर तिची ती पोरगी आहे. मी घरी गेलो एक दिवस, ती नाराज होता चेहरा तिचा, मिरच्या निशित होती. अरे म्हणलं क्या होगा, ती हिंदीत बोलती, ती काय बोला ना, अरे क्या होगा क्या होगा बोला ना. तिचे भाऊ टी व्ही पाहत होता, ती मिरच्या निशित होती. मला कळलं प्रॉब्लेम काय झाला. म्हणलं हिला मिरच्या निसायला लावल्या आणि ती टी व्ही पाहतो हरामखोर, हा प्रॉब्लेम तो आहे. मग तिला बोललेलं, म्हणलं हे कारण आहे का? मग जरा चेहरा खोलला तिचा. हा म्हणे ठीक आहे. अरे म्हणलं जाऊ दे, एवढं काय मनावर घेते, उसको आपण सजा देंगे. आता आमच्या घरात मी म्हणजे उच्च न्यायालय. तिला खरंच वाटलं सजा देईन म्हणजे देईन. पण उच्च न्यायालयात बी माणूस असतोय, त्या लेकराला काय कळन हो, नाही कळणार ना. क्या सजा देंगे म्हणे दिसू. आता मी लय डोकं लावलं. मी म्हणलं हजारो लोकात जातो आपण, एवढं काम शिकलं, बोलतो, भाषणं देतो, हिला बनायला काय लागेल? म्हणलं उसको ऐसी सजा देंगे. पोरगी लहान आहे, दोन तीन वर्षानं, पोरगं मोठं आहे, तरी मला वाटलं पोरीचं लग्न आधीच होईल. म्हणून मी म्हणलं उसको क्या करेंगे हरामखोर को, तेरी शादी पहिले करेंगे, उसको पीछे रखेंगे. मी डोकं लावलं. ते मला म्हणे अबे गधे, सजा उसको दे रहा है कि मेरे को दे रहा? मला नवीन पिढीचं वर्णन करतो मी तुमच्या पुढे, त्यांना सांभाळून घ्या. फार गडबड आहे, फार गडबड आहे, आम्हाला समजणं अवघड आहे. तुम्हाला मी शपथ खाऊन सांगतो, तुम्ही किती बुद्धिवान असले तरी सहा वर्ष सहा वर्षाच्या पोराच्या बुद्धीची तुम्ही आज बरोबरी करू शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणून सांभाळून घ्या. भयानक भयानक पुढचं आहे ते. तुम्हाला कसं हँडल करायचं करा. माझी बायको मी सांगितलं मागं सात वर्षांनी आहे, समजून घ्यायचं आपला तिथे किस्सा आहे खरा. तिला लग्न झालं काही कळतच नव्हतं, स्वयंपाक येत नव्हता, इंग्रजी शब्द येत नव्हता, काहीच कळत नव्हतं. लय भोळी बाई, दिसायला साधी, साधी म्हणल्यापेक्षा काय धोरणात नाही. चौदा वर्षी लग्न झालं केलं तिच्या बापाने. इंग्रजी शब्द ते सोडा, मराठीतले बी काही कळत नव्हते. आता एखादा माणूस म्हणून झालं काहीच कळत नव्हतं म्हणतो, दिसायला धोरणात नव्हती, मग यानं काऊन केली, <laughs> असा प्रश्न पडतो ना. तर ही बी तशीच केस होती जाईल. जर तिच्या बापानं ती मला दिली नसती तर मी रामदेव बाबाकडे सुपरवायझर म्हणून राहिला असतो. एवढा लायकीचा होता माझ्या. माझ्यात बी ती लायकी नव्हती का कोणा मला पोरगी द्या म्हणून. आज तो काळ, मग तो का बसून राहिला का? नाही राहिला. तिला कळत नव्हतं. माचीस माचीस हा शब्द सुद्धा तिला कळत नव्हता. सत्य घटना आहे. आम्ही दोघं असं बी गप्पा मारतो, आमचा लय विचार आहे, तिला काय वाटत नाही. तुम्ही आल्यावर जरी विचारलं ती म्हणेन हा नव्हतं कळत, मग आता काय करा त्याला. आता ती आम्हाला समजून सांगते वीस वर्षात, हे असं नाही असं करा, असं नाही असं करा, आणि राईट सांगते. काही गोष्टी काय असत्या. एकदा काय झालं, माझ्याकडे हे तुमच्या तारखा येते ना, डायरीत लिहितो मी, एकोणीस तारीख कुठं, वीस तारीख कुठं.
जर एखादा फोन आला ना आणि त्या माणसानं जर म्हणलं मला सत्तावीस तारीख द्या, ती राहते अशी जेव घालीत राहते बसलेली, तर मी सांगत राहतो की मी डायरेक्ट पाहून सांगतो, का मला एकदम सांगता येत नाही. तिच्या डोक्यात एक गणित फिट बसलं, हे त्याच्यात पाहून सांगतो, म्हणजे त्याच्यात काय आहे की तरी. एक दिवस मी जेवलो आणि ती डायरी राहिली टेबलावर, आणि पुढे गेलो आणि ती मला म्हणे अहो अहो ते तुमचं पंचांग राहिलं म्हणे. <laughs> मला काही कळा ना गरगर म्हणून मागायचं पंचांग हे काय ना म्हणे. मी एक मिनटं विचार केला, तिला अक्कल आहे म्हणू का अक्कल नाही म्हणू, काय खोटं बोलली ती, तिच्या नजरेने ते पंचांगाचे ना. हे ज्या दिवशी आम्हाला कळलं त्या दिवशी आनंद आहे ना. मग मला कळलं का अरे मी बायको तर लय हुशार आहे. म्हणून समजून घेतलं पाहिजे आपण. समजून एकदा स्वाध्याय परिवारचा कार्यक्रम असतो आमच्याकडे पांडुरंग शास्त्रीचा, त्या लोकांनी आमच्या गावात चांगली सुरुवात केली, झाडं लावणं, सोसखड्डे, संडास. संडासचा तर फार मोठा किस्सा आहे. माझं गाव पंधरा वर्षापूर्वी तीन महिन्यात हागणदारी मुक्त झालेलं गाव आहे, बिना सरकारच्या पैशाचं. मी ठासून सांगतो आज माझ्या गावातल्या काही महिला अशा आहे, मी नावं घेतोय, शेवंतबाई जमधडे, शेख जमीलाबाई, छबाबाई राते, मालमबाई कारले, ममताबाई मुचक ह्या महिला विधवा होत्या. यांना मुलगा नव्हता, यांना शेती नव्हती, ह्या मंजुरी करत होत्या. यांनी पाच पाच हजार रुपये बँकेचे कर्ज काढून पंधरा वर्षापूर्वी संडास बांधलेल्या महिला आहे. मी इथून दंडवत करतो त्याला. हे काय बारा हजार रुपये घेऊन बी बांधित नाही आता पंधरा वर्षाच्या बाद. भोगे साहेब आयुक्त होते तेव्हा पाहणे करायला आले ना, त्या महिलांनी हात धरून भोगे साहेबाला घरी नेलं होतं, आमच्या संडास पहा म्हणे. त्यातली शेवंताबाई जमधडे जी आहे, तिला घर नव्हतं, घर सत्य घटना आहे साहेब, घर नव्हतं, तिने फक्त संडास बांधला, झोपडं होतं असं. तिचा संडास दाखवल्यावर भोगे साहेब आयुक्त होते, मला म्हणलं हिचं घर कुठे? म्हणलं हिला घर नाही साहेब. अरे मला म्हणे तुला काही लाज वाटते का नाही, तिला घर नाही, मग संडास बांधला. म्हणलं आता चट होईन पुढे, म्हणजे घरकुल यादीत नाव असन, एस सी समाजाची बाई. म्हणलं आहे साहेब, ते यादी पाठवली आम्ही, किती घरं आहे? म्हणलं अठ्ठावीस घरं आहे. म्हणलं सगळं तिचं बी नाव आहे त्याच्यात, आता मंजूर झालं की तिला देऊन टाकू. दुसऱ्या दिवशी सकाळी अठ्ठावीसच्या अठ्ठावीस मंजूर. शेवंताबाई गावकडचे उपकार, कोणाला कळत नाही काय चालतं, कोणाच्या पायी लक्ष्मी येते म्हणते ती अशी येते ना. मग ते स्वाध्याय परिवारचा आमचा संध्याकाळचा कार्यक्रम होता एक दिवस, ते जे कार्यक्रम घ्यायला आयोजक येते ते म्हणे दादा तुम्ही या आज संध्याकाळी तिथं. म्हणलं बरं बा, आपलं कोणासंग जमतच. म्हणलं येतो, डबे घेऊन या म्हणे. म्हणलं डबे घेऊन येऊ आणि जोडी नाही या म्हणे. म्हणलं जोडी नाही येऊ. संध्याकाळी आम्ही दोघं जण डबे घेऊन गेलो तिथे, डबा पार्टी म्हणून जोडीनं बसलो. काही जोड्या यायच्या होत्या, काही आल्या, सतरा अठरा जोड्या जमा झाल्या त्या. खूप मजेशीर किस्सा आहे पण सत्य घटनावर आहे. मग ती ताई आम्हाला ती शिकवणारी म्हणे दादा अजून काही लोक यायला उशीर येतो वर आपण डबा पार्टी करू म्हणे, कारण असं जेवण नव्हतं तिकडं. मग डबा घेऊन आलो होतो.
म्हणलं ठीक आहे बाबा, करा डबा पार्टी करायची तर डबा पार्टी, पण तोपर्यंत एक खेळ खेळू म्हणे. म्हणलं खेळा बाबा, काय खेळ आहे समजून सांगा. तो खेळ प्रत्येक माणसाला जीवनात खेळायचा असा खेळ येतो, तर त्या खेळाशिवाय जीवन नाही. मला योगायोगाने तो खेळ माझ्या पुढे आला त्या दिवशी. काय खेळ आहे म्हणलं बा, आम्हाला एकदा समजून ते सांगा. ते म्हणे जोडी जोडीचा खेळ आहे, बाई आणि पुरुष, लक्ष्मी आणि नारायण, लक्ष्मी नारायण म्हणते ते, महिलाला लक्ष्मी पुरुषाला नारायण. तो खेळ असा आहे म्हणे दादा, लक्ष्मी लक्ष्मी ह्या बाजूने बसतील, नारायण नारायण ह्या बाजूने बसतील, एकमेकाला ऐकू जाणार नाही असं. दोघाला तीन तीन प्रश्न विचारू कानात, महिलाच्या कानात तीन प्रश्न विचारू, तिनं उत्तर द्यायचे त्याचे, तेच प्रश्न तिच्या नारायणाला विचारू, तेच त्यांना उत्तर द्यायचं. दोघांचं उत्तर सारखं आलं तर दहापैकी दहा, दहापैकी दहा असे मार्क. जर उत्तर सारखं नाही आलं तर मार्क नाही. तर काय धर्मसंकट आलं म्हणलं बाबा, इथे येऊन फसलो. इतक्या दिवस घरात झाकलेलं होतं आपलं, आता गल्लीत उघडं झालं ना ते, आता काही इलाज नाही राहिला. म्हणलं भास्कर तिथून सुटका नाही, देवाच्या नावाने जे होईन ते होईन. मग सगळ्या महिलाला प्रश्न विचारले, माझ्या बायकोला बी विचारले, तुम्हाला खेळाचा नियम कळला? कळला ना सगळ्याला? अजून समजून सांगायसाठी कर सांगतो. जर बाईला विचारलं आपल्या देशाचे पंतप्रधान कोण, तिनं सांगितलं देवेंद्र फडणवीस. माणसाला विचारलं आपल्या देशाचे पंतप्रधान कोण, तिच्या नवऱ्याला, हिने सांगितलं नरेंद्र मोदी. उत्तर चुकलं, एक बी मार्क नाही. दोघांना सांगितलं लालू प्रसाद यादव, दहा पैकी दहा. ते खेळाचा नियमच तसा होता, त्या परीक्षा तशी होती. मग सगळ्या महिलाला प्रश्न विचारले तीन तीन, त्यांना त्याच्यापर्यंत उत्तर दिले. मग आमच्या पुरुषावर बारी आली ती, सगळ्या पुरुषाला विचारले, माझ्यावर बी बारी आली. जे प्रश्न तिला विचारले होते तेच मला विचारले. त्याच्यातला पहिला प्रश्न असा होता, तुमच्या पहिल्या मुलीची जन्मतारीख काय? मला मुली असल्यामुळं विचारलं, मला माहीत होतं एक एक त्र्याऐंशी माझ्या पहिल्या मुलीची जन्मतारीख आहे. आता सांगायचं तर पण खेळाचा नियम काय आहे हे आलं पाहिजे ना. आता म्हणलं हे काय घोळ झाला युवतीत आणि काय नाही. आता तिने तारीख चुकली का महिना चुकला का साल चुकलं का काय झालं असेल तर हो मोठं धर्मसंकट आलं मला. मी विचार केला केला सत्य घटना आहे साहेब, आणि मी उत्तर देऊन टाकलं. म्हणलं मला काय माहीत नाही भाऊ, दहा पैकी दहा पडले त्याला, दहा पैकी दहा. <laughs> वास्तविक पाहता एक एक त्र्याऐंशी आहे, त्याचं उत्तर मला माहीत होतं पण मी सांगितलं नाही. त्याचं कारण मला त्या खेळात जितायचं होतं, माझ्या जोडीदाराला मला घेऊन चालायचं होतं, माझ्या जोडीदाराला ते समजायचं होतं.
मला माहीत नाही म्हणलं ना कदाचित माझा अपमान झाला असेल, पण मला त्याचं दुःख वाटत नव्हतं. पण आम्ही आमच्या जोडीदाराला मला घेऊन चालायचं आणि खेळात जिंकायचं हेच माझं लक्ष होतं. त्या दिवशी मी एक गोष्ट खूप महत्त्वाची शिकलो त्या खेळातून, का तुमच्याकडे किती पैसा आहे या जगात याला काही किंमत नाही, तुम्हाला किती अक्कल आहे याला बी काही किंमत नाही, काही किंमत नाही. मग कशाला किंमत आहे? तर तुम्हाला किती जणाला घेऊन चालता येते त्याच्यावर तुमच्या अकलीची किंमत आहे, नाही तर काय उपयोग आहे. ज्या पद्धतीनं आजचा कार्यक्रम आहे, यमुना प्रतिष्ठान घेऊन चालण्याचा प्रयत्न करतो, म्हणून त्यांच्या बाकीच्या गोष्टीला महत्त्व आहे, नाही तर काय नाही. तुम्ही घरातच बसले असते, कोंडून राहिले असते, थप्पीला थप्पी लावली असती तर एखाद दिवशी धाड पडली असती. काय त्याचा उपयोग? रोज पडायचं ना, काय ते कळत नाही. माझं शिक्षण नाही, साहेब बसलेले म्हणजे काय उलटं सुलटं बोलू नये, मी माफी मागून सांगतो. आपल्या इथे चाललं काय नेमकं तेच कळत नाही हो. दुसऱ्या देशात गुरुजीबद्दल किती आदर आहे. गुरुजी म्हणून एक शब्द बोलतो मी, त्यांचं ऐकलं चरित्र, त्यांचे मुलं बाळं, त्यांच्या नातीनं त्यांच्याविषयी लिहिलेलं, त्यांच्या कार्यातले काळ, पोरासंग वागणं बोलणं, आता काहीच नाही. आमच्या देशात गुरुजीला किंमतच राहिली नाही. परदेशात असंही म्हणते, न्यायालय सुद्धा गुरुजीला अटक करायची परवानगी नाही देत. इतका मान आहे गुरुजीला, सगळ्यात जास्त पगार गुरुजीला आहे. आमच्या इथं आत्ता येता येता टी व्ही चालू केली मी, आता तुम्ही गेल्यावर ऐकन घरी, न्यायालयाने सांगितलं तरी त्याला अटक केलं, नको करू म्हणलं तरी केलं त्या माणसाला. कोण आहे काय माहिती, पुण्याचं कोणतरी काहीतरी आहे. आत्ता पाच वाजता म्हणजे तिकडे ऑर्डर असली, ऑर्डरच नाही आहे, उच्च न्यायालयाला अधिकार नाही गुरुजीला अटक करायची. आमच्या इथं उच्च न्यायालयाने सांगितलं की त्या माणसाला अटक न करू तरी केली म्हणजे म्हणजे नेमकं काय चाललं, याच्यामुळे समाजाचा आमच्यावर विश्वास राहिला नाही. आणि ते टी व्हीवर बसते दोन चार मुटकी जे बन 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 करते, काय बोलते त्याचे त्यालाच कळत आहे साहेब. का ते गुरुजीच आहे ना, ते ते गुरुजी आहे. हे पत्रकार लोक, टी व्हीवाले, तिथं बसणारे, हे बोलणारे, आम्ही ऐकतो, आम्ही पाहतो, मग तेच आम्ही अनुकरण करतो ना. म्हणून तमाम आपल्या देशातल्या गुरुजीला माझी हात जोडून विनंती आहे का आपल्यातल्या खऱ्या गुरुजी जागी करा. ह्या समाजाला काहीतरी आपण देणं लागतो असं ठरवा, यांना द्या. इथे देण्यासाठीच आपण आलेलो आहे, इथे घ्यायसाठी आलेलो नाही आहे. जेवढा देण्यात आनंद आहे ना, एक वर्षाचा मुलगा असतो, त्याची आई त्याला ती सजवते, त्याला आंघोळ घालते, पावडर लावते, गन पावडर करते, दागिने घालते, काजळ लावते. त्या एक वर्षाच्या पोराला कळतं का हो? मग आई करते कोणासाठी? तिला स्वतःला आनंद मिळतो ते चांगलं दिसण्यात. हे ज्या दिवशी आम्हाला कळत ना, नसन कळत त्यांना, नसन ते खेड्यातले असतील, ते येडे असतील, नसन आंघोळ करीत, नसन संडासला बाहेर जात, आम्ही करायचं आहे ते चांगलं दिसायसाठी, आमच्या नजरेला चांगलं वाटायसाठी, आमच्यातला चांगली आई आणि चांगला गुरुजी जागी झाला तर ह्या देशाचं भवितव्य काय दूर नाही. खूप चांगलं आहे. पुन्हा एकदा मला इथं बोलावलं, माझा आदर सत्कार केला. खूप मान्यवर मंडळी आहे, त्यांच्या आपण पायाच्या नखा इतकी आपली लायकी नाही, तरी त्यांनी वेळ काढला, बसले, ऐकून घेतलं. यात मी समजतो बोलायच्या नादात माझ्या शिक्षणानं म्हणा, खेड्यातलं असल्यानं म्हणा, एखादा शब्द खालवर झाला असेल, चुकीचा झाला असेल, दोन्ही कान धरून आपली माफी मागतो. पण आपलं लेकरू म्हणून पोटात सांभाळून घेताना अशी आशा करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.